मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका TRP मध्ये नंबर 1 वर आहे. जिथून ही मालिका सुरू झालेली आहे तिथून या मालिकेने आपले पहिले स्थान पकडून ठेवलेले आहे. परंतु सध्या मालिकेमध्ये सुरू असलेला कथानक प्रेक्षकांना आवडत नाहीये, त्यामुळे प्रेक्षक मालिकेला प्रचंड ट्रोल करतायत. नुकताच स्टार प्रवाह या वाहिनीने एक प्रोमो शेअर केलेला आहे. यामध्ये सायली ही आपल्या बॅगा घेऊन बस स्टँड वरती उभी असते. तेवढ्यातच अर्जुन हा तिथे येतो आणि डेपोमधल्या माईकमध्ये सायलीला आपल्या प्रेमाची कबुली देतो आणि सायली ही तिथेच थांबते व तिच्या डोळ्यामधून अश्रू यायला सुरुवात होते. पण आता हा सीन पाहून प्रेक्षक प्रचंड भडकलेले आहेत. किती वेळा तोच तोच सीन दाखवतायत, काहीतरी नवीन दाखवा, तुमच्या मालिकेच्या लेखकाला काही सुचत नाहीये का, एकच ट्रॅक किती वेळा खिचतोय. तर अजून एका नेटकऱ्याने लिहिलंय, आता पुन्हा ही घरी जाणार, परत तेच कारस्थान सुरू होणार, त्यापेक्षा मालिका एकदाची बंद करून टाका. तर काही प्रेक्षकांनी मालिका बंद करण्याची मागणी सुद्धा केलेली आहे. याचबरोबर काही प्रेक्षकांना हा एपिसोड आवडलेला सुद्धा आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये सुरू असलेल्या या कथानकाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.